लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला ऐतिहासिक यश मिळाल्यानं नव्या सरकारचा भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा उद्या होणार आहे. देशभरातील मुख्यमंत्री आणि अनेक महत्त्वाच्या व्यक्ती उद्याच्या शपथविधी सोहळ्यासाठी खास Mumbai त दाखल होणार आहे. बडे उद्योगपती, सेलिब्रिटी यांच्यासह साधू महंतांना या सोहळ्याचं विशेष निमंत्रण देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत Mumbai तील आझाद मैदानावर सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी देवेंद्रजी fadnvis शपथ घेतील असा अंदाज महंत सुधीरदास पुजारी यांनी वर्तवलेला आहे. दरम्यान मार्गशीर्ष महिन्यातील उद्याचा उत्तम मुहूर्त असल्यानं पाच वर्ष सरकार निर्विघ्नपणे चालेल असा महंतांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. दरम्यान kalaram मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास यांना उद्याच्या शपथविधीचे खास निमंत्रण मिळालेलं आहे.
मासानाम मार्गशीर्ष अस्मी, मासांमध्ये मार्गशीर्ष मास मी आहे असं भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये विभूती विभूती योगामध्ये या संदर्भाचा जो उल्लेख आला आहे, तर मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र मास मानला जातो आणि मार्गशीर्ष मासामधील साधारणतः जे काही प्रमुख मुहूर्त आहे त्यापैकी एक गुरुवारी पाच तारखेला पंचमी देखील त्या ठिकाणी आहे. वृषभेचा त्या ठिकाणी श्रवण नक्षत्र आहे, मकर स्थिर लग्न आहे, ध्रुव नावाचा तिथे योग आलेला आहे आणि मकरेचा चंद्र, वृश्चिकेचा रवी आणि वृषभेचा बृहस्पती हे स्थिरत्व प्राप्त करून देतील या सरकारला आणि पाच वर्ष निर्विघ्नपणे हे सरकार चालेल अशा पद्धतीची ग्रहरचना त्या ठिकाणी आहे. आणि वृषभ लग्न नेमकं शपथविधीच्या वेळेला येत आहे, हे स्थिर लग्न मानलेलं आहे. जसं मकर स्थिर मानलं जातं तसं वृषभ देखील स्थिर लग्न आहे आणि सर्व संत महात्म्यांचे आशीर्वाद यांना लाभो अशीच मी रामचरणी प्रार्थना करतो.
जय श्रीराम. मी महंत अनिकेत शास्त्री. नुकतेच आम्हाला उद्या होणाऱ्या शपथविधीचे निमंत्रण प्राप्त झालेले आहे. आचार्य तुषारजी भोसले, आध्यात्मिक आघाडी प्रदेश अध्यक्ष यांच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करण्यात आला होता. तसेच नाशिक जिल्ह्यातील आखाडा परिषद असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, विविध धर्माचार्य असतील, या सर्वांना शपथविधीसाठी निमंत्रण प्राप्त झालेलं आहे.
शैव, वैष्णव, शाक्त, गाणपत्य, सूर्य आदी पंचायतन परंपरेतील सर्व आचार्यांना याबद्दल खूप आनंद झालेला आहे. येणाऱ्या हिंदुत्ववादी विचारांच्या तसेच देव, धर्म आणि संतांच्या विचारांचं सरकार या महाराष्ट्रात स्थापित होणार आहे. या सरकारला शुभाशीर्वाद देण्यासाठी उद्याच्या वृद्धियोगामध्ये अत्यंत शुभ योग समजला जातो. अशा या वृद्धियोगामध्ये आम्ही सर्व संत समाज Mumbai ला आशीर्वाद देण्यासाठी शपथविधीसाठी उपस्थित राहणार आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या सरकारला शुभेच्छा. हर हर महादेव, जय श्रीराम.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.